नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, तूर, हळद आणि उडीद पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सोयाबीनच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे वाढून बारा पॉईंट पन्नास डॉलर प्रतिबुशेल्सवर होते, तर सोयाबीनचे वायदे वाढून तीनशे अठ्ठ्याऐंशी डॉलर प्रतिटनांवर होते. देशातील बाजारातही काही प्रमाणात चढउतार दिसत असले तरी सरासरी भाव पातळी मात्र कायम आहे. देशातील बाजारात सोयाबीनला आजही चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांचा भाव मिळाला. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज आहे. कापसाच्या वायद्यांमध्ये मागील चार दिवसांमध्ये काहीशी सुधारणा झाल्यानंतर आज मात्र वायदे नरमले. आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातही कापसाच्या वायद्यांमध्ये लक्षणीय घट झाली. आंतरराष्ट्रीय वायदे पुन्हा ऐंशी सेंटवर आले, तर देशातील वायदे सत्तावन्न हजार सातशे सत्तर रुपये प्रतिखंडीवर आले होते. बाजार समित्यांमधील भाव पातळी काही प्रमाणात कमी जास्त होत आहे, मात्र सरासरी भाव पातळी सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान कायम आहे. कापूस बाजारातील चढउतार दोन ते तीन आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. तुरीची भावपातळी मागील काही आठवड्यांपासून टिकून आहे. तुरीला उठाव मिळत असल्याने भावाला आधार आहे. काही आठवड्यांपूर्वी तुरीच्या भावात आलेली नरमाई दूर झाल्याचे दिसत आहे. देशभरातील बाजारात सरासरी भाव दहा हजार ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान पोहोचला आहे. बाजारातील घटती आवक आणि चांगला उठाव यामुळे तुरीच्या बाजारात सुधारणा दिसून आली. तसेच तुरीच्या भावातील तेजी कायम राहील असाही अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हळदीचे भाव देशातील बाजारांमध्ये टिकून आहेत. हळद बाजारातील तेजी हंगामाच्या आधीपासूनच आहे. यंदा उत्पादन घटले पण हळदीला चांगली मागणी आहे. सध्या हळदीला सरासरी चौदा हजार ते अठरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. यापुढेही हळदीला चांगली मागणी राहील, पण लागवडीचे चित्र स्पष्ट झाल्यानंतर दरात काहीसे करेक्शन येऊ शकते. त्यानंतर सणांची मागणी वाढल्यानंतर दराला पुन्हा आधार मिळू शकतो असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात मागील काही महिन्यांपासून उडदाचे भाव टिकून आहेत. उडदाची बाजारातील आवक खूपच कमी आहे, तर दुसरीकडे मागणी चांगली आहे. सरकारने उडदाचे भाव कमी करण्यासाठी अनेक निर्णय घेतले, पण तरीही सरकारला अपेक्षेप्रमाणे भाव पाडता आले नाहीत. सध्या उडदाला भाव नऊ हजार ते दहा हजार रुपये प्रति क्विंटलचा आहे. उडदाच्या भावातील ही तेजी कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.